नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं आजच्या हवा कोणाची या विशेष कार्यक्रमात. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर भागातील कोपरगाव शहरातील येवला नाका या भागात. चला तर जाणून घेऊया काय आहे या भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
आदरणीय आशुतोषदादा काळे यांची सेकंड टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात या कोपरगाव शहरासाठी व तालुक्यासाठी विकास निधी आणला. आतापर्यंत त्यांनी तीन ते चार हजार कोटीचा विकास निधी या कोपरगाव शहरासाठी व कोपरगाव तालुक्यासाठी आणला आहे. आणि या माध्यमातून त्यांनी जो कानेगाव कानेगाववारीचा गोदावरी नदीवरचा पूल पूल आहे तो भरपूर वर्षापासून प्रल प्रलंबित होता, तर त्या पुलाचंही काम चालू आहे. जे आमचे पाच नंबर तळ तळे तळे तर ते पाच नंबर तळ्यासाठी भरपूर विरोध विरोध झाला. गव्हर्नमेंटने, केंद्र सरकारने ते मंजूर केलं होतं आणि आमदार काळेंच्या याच्यामध्ये ते तळ्याचं काम पूर्ण आलं आहे. विरोधकांच्या विरोधकांच्या काळामध्ये त्या तळ्याला भरपूर प्रमाणात विरोध केला गेला. आता ते विरोध का करतात हे त्यांना त्यांना माहिती आहे. त्यांना राजकारण करायचं का नाही करायचं हे त्यांनी ठरवावं. जर त्यांना कोपरगावचा विकास नसावा पाहिजे, कोपरगाव फक्त गुलाम करून ठरव ठेव ठेवण्याची त्यांची इच्छा असेल तर हे आमदार आशुतोष काळे होऊन देणार नाही. व आता तळ्याचे काम पूर्ण झालेले आहे. आता जे पंधरा दिवसाआड एकवीस दिवसाआड पाणी या कोपरगाव शहराला मिळत होती ते आता हे पाच दिवसाआड चार दिवसाआड आले आहे. आणि येत्या भविष्य काळामध्ये ते चार नंबर एक नंबर ते पाच नंबर चार नंबर तळ्याचे खोली करण्याचे काम चालू सध्या चालू आहे. तर भविष्यामध्ये कोपरगाव शहराला हे एक दिवसाआड किंवा रोज पाणी हे मिळू शकेल.
जे तुमचे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीकडनं काका कोयटे यांना संधी दिली आहे उमेदवारीसाठी. काय वाटतं तुम्हाला काका कोयटे यांच्या बाबत, काय भूमिका आहे?
आता काका कोयटेंबद्दल काय झालं, ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचे गेली पन्नास वर्ष हे सामाजिक कार्यात गेले आहे. ते शिवाजी रोड या ठिकाणी त्यांचं छोटंसं किराणा दुकान होतं, त्या माध्यमातून त्यांनी व्यापारी वर्ग निर व्यापारी मार्केट तयार केले. या ठिकाणी जे व्यापारी मित्र आहे यांना बरोबर घेऊन त्यांनी समता पतसंस्थेच्या माध्यमातून या कोपरगाव शहराचा विकास करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो पण केला आहे. तसेच महाराष्ट्र फेडरेशनचे ते अध्यक्ष आहेत आणि जे पतसंस्था आहे पतसंस्थेचा त्यांनी महाराष्ट्रभर व पूर्ण देशाभरात त्यांनी विस्तार चांगल्या प्रकारे केला आहे. ज्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या समता पतसंस्थेचा विकास चांगल्या प्रकारे केला त्याचप्रमाणे आम्हालाही अपेक्षा आहे, कोपरगाववासियांना अपेक्षा आहे का ते आमच्या कोपरगाव शहराचं नाव हे महाराष्ट्रात नाही तर देशातही उज्ज्वल करतील.
जर त्यांनी काका कोयटेंना संधी आशुतोष काळे जे आमदार आहेत ते आणि काका कोयटे यांनी जर एकमेकांना साथ दिली तर कोपरगावचा चेहरा मोहरा बदलेल.
शंभर टक्के, मग त्यात कोणतीही शंका नाही आहे. कारण की विकासाला साथ देऊनच आदरणीय काकासाहेब कोयटे हे आदरणीय आमदार साहेबांबरोबर आलेले आहे. कारण विकासाचा ध्यास घेऊन चाललेले आदरणीय आमदार साहेब यांना साथ आज अनेक प्रवेश हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहे, ते पण चांगले चांगले. म्हणजे असं काही नाही की ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांचे दोन नंबर धंदे आहेत, असे कुणीही आदरणीय आमदार साहेबांबरोबर नाही आहेत. आज जे कोपरगाव आमदार साहेबांबरोबर आहेत हे सामाजिक कार्य करणारे आणि हे कोपरगावच्या शहराचा विकास कशा पद्धती होईल हे स होऊ शकतो हे त्यांच्यावर सर्व लोक जोडले आहेत.
जे तुमचे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांनी निवडून आल्यापासून काय काय विकास कामं केली आहेत असं तुम्हाला वाटतंय?
विकास कामावर रस्त्याचे कामं केले, गटार वगैरे, स्वच्छता वगैरे, भरपूर स्वच्छता आहे वगैरे. आणि हे केलं, गाळे वगैरे काढले, कॉम्प्लेक्स वगैरे बांधले वगैरे, चांगले एकदम मस्त.
या व्यतिरिक्त त्यांनी काय कामं
त्यांचे भरपूर कामं आहे, असे चांगले कामं त्यांनी केले एकदम मस्त.
केली? तुमचे जे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांनी काकासाहेब को कोयटे यांना संधी दिली आहे उमेदवारीसाठी, तर काका कोयटेंबाबत काय भूमिका आहे तुमची?
का काका कोयटेचे काम चांगलं आहे एकदम, एक चांगलं काम करू शकता, एकदम गावाचा विकास करू शकता ते. आणि त्यांना सगळं बाहेरचं पण भरपूर माहिती आहे, बाहेरचं पण त्यांना इथं कोपरगावसाठी फायदा होऊ शकतो असं आहे. आणि
जर त्या त्यांनी यामध्ये या मतदारसंघात ते जर निवडून येत आहेत तर या भागाचा विकास होईल असं वाटतंय का?
ते करू शकता काम, चांगलं काम करू शकतात.
जर आमदारांनी आणि नगराध्यक्ष जे आहेत काका कोयटे त्यांनी जर एकमेकांना साथ दिली तर या भागाचा चेहरा मोहरा बदलेल का? कोपरगावचा विकास होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, विकास होऊ शकतो.
काका, काय नाव आपलं?
अल्ताफ शेख.
गेल्या किती वर्षापासून या भागात राहता?
मी लहानपणापासून इथंच आहे.
काय वय वर्ष तुमचं?
वय माझं पन्नास.
गेल्या पन्नास वर्षात काय विकास कामं झाली वाटते?
आता कामं काही झाले, काही रखडले. आता काही विकास रस्त्याचे झाले, लाईटीचे झाले, पाण्याचे झाले.
बरं, काय काय विकास कामं झाली? तुमचे स्थानिक आमदार जे आहेत आशुतोष काळे यांनी काय काय विकास कामं केली असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी कोपरगावचं जे केलं, ते पाणी आणलं, ते सर्वात म महत्त्वाची भूमिका त्यांची, जे कोपरगावकरांना पाणी दिलं त्यांनी.
बरं बरं बरं.
आता काय पुढचे आता दोन तारखेला आहे.
या व्यतिरिक्त पाण्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय विकास कामं आठवतात तुम्हाला त्यांची?
त्यांनी रस्ते, लाईटी जे आहे, लोकांचे जे अजून प्रश्न जे आहे ते सगळे मार्गी लावले त्यांनी.
जनसंपर्क कसा आहे एक आमदार म्हणून त्यांचा नागरिकांचा जनसंपर्क चांगला?
एकदम चांगलं आहे. हां, एकदम चांगलं.
ते सध्या राष्ट्रवादीने जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काकासाहेब कोयटे यांना उमेदवारी दिली आहे. काकासाहेब कोयटे यांच्याबाबत काय भूमिका आहे तुमची?
काकासाहेब कोयटे हे चांगले माणसं आहे. हे दोन हजार एक साली उभे होते, पण काही थोड्या मताने पडले ते.
बरं बरं बरं.
ते तेव्हाच येणार होते, पण नंतर आता ते त्याच्यानंतर आता परत चोवीस वर्षानंतर परत उभे राहिले ते. तर आता जनसंपर्क चांगला त्यांचा.
जनसंपर्क कसा आहे त्यांचा? काय काम आहेत त्यांची?
त्यांचे कामं बी भरपूर आहे, शाळा वगैरे हे ते लोकांसंग चांगलं आहे म्हणजे नाही का.
बरोबर.
तर आता त्यांना चान्स देऊ, कोपरगावची जनता देईल चान्स असं मला वाटतं.
जर यदा कदाचित ते निवडून आले नगराध्यक्ष पदासाठी तर आमदार जे आहेत तुमचे आशुतोष काळे आणि काकासाहेब कोयटे या दोघांनी जर एकमेकांना साथ दिली तर कोपरगावचा चेहरा मोहरा बदलेल का?
बदलन, शंभर टक्के बदलन, विकास भरपूर होणार, विश्वास आहे, पक्का विश्वास आहे एकदम.
विकास होईल या भागाचा? विश्वास आहे तुम्हाला?
ओके.
एकंदर तुम्हाला समजा ते निवडून आले तर तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे की त्यांनी काय?
आम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे, आम्हाला हेच पाहिजे, पाणी, रस्ते, आमच्या वार्डाचा विकास व्हावा.
नमस्कार, मी श्यामल साबळे, स्वागत आहे तुमचं Bindass News मध्ये. आज आपण आलो होतो कोपरगाव भागामध्ये आणि आज आपण जाणून घेतलात कोपरगाव भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. धन्यवाद.